JNU मध्ये मराठी भाषेचं अध्ययन केंद्र चं उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत आहेत मेधाताई कुलकर्णी खासदार आणि आता Devendra Fadnavis सुद्धा येऊन गेलेले आहेत. परंतु ते आल्यानंतर इथं आणखीन एक घटना तुम्हाला पाहायला मिळाली आहे की विरोध केला गेला, निदर्शनं केली गेली. काय कसं
सर्वप्रथम मी JNUच्या या कॅम्पसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने जे काही केंद्र सुरू झालं सामरिक युद्ध कौशल्याचं, त्याच्याविषयी मी अभिनंदन करते. त्याचबरोबर अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्यानंतर JNU सारख्या मोठ्या विद्यापीठामध्ये मराठी भाषाचं अध्ययन केंद्र सुरू झालं, याचंही मी अभिनंदन करते. या दोन्ही गोष्टी या अतिशय अभिमानास्पद अशा गोष्टी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा साम्राज्याचा इतिहास हा देशाला गौरव निर्माण करून देणारा, देशाला एक करणारा आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा, मुघलांच्या तावडीतून देशाला मोकळं करणारा, जनतेचा श्वास मोकळा करून देणारा असा हा दैदिप्यमान इतिहास आहे. याचं इथे अध्यासन केंद्र सुरू होतंय, त्याला विरोध असायचं कारणच नाही. मराठी भाषा ही इतर अनेक भाषांसारखी एक भाषा आहे. उलट अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली भाषा आहे, इथं त्याचं अध्यासन केंद्र होत आहे, त्याला विरोध असायचं काय कारण आहे? JNU मध्ये ज्या गोष्टी चालतात अख्ख्या देशाला माहिती आहेत की यापूर्वी सुद्धा याच JNU मध्ये भारत तेरे तुकडे होंगे म्हणणारे लोक, नारा देणारे लोक या ठिकाणी आले होते. अतिशय देशद्रोहाचा गुन्हा ज्यांच्यावर दाखल होईल अशा प्रकारचे लोक या ठिकाणी येतात आणि या विद्यार्थ्यांना मिसगाईड करतात. मला असं वाटतं की अत्यंत चुकीचं आहे. अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट आज झालेली आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना वेगळ्या प्रकारचं साहित्य वाचण्याची ज्यांना आवड आहे, भारताचा इतिहास वाचण्याची ज्यांना आवड आहे, अशासाठी एक ज्ञानभाषा उपलब्ध होत असेल तर त्याला विरोध करायचं कोणत्याही प्रकारचं कारण या ठिकाणी नव्हतं. जे झालं हे उद्घाटन झालं, अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे, त्याला विरोध झालेला आहे. ही अत्यंत घृणास्पद आणि देशाला हानिकारक अशी गोष्ट या मुलांनी केलेली आहे.
Devendra Fadnavis यांनी भाषणात सांगितले की काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज या नावाची ॲलर्जी आहे, ते बोटावर मोजईतपत आहेत पण त्यांना ॲलर्जी आहे. या विरोधात काय दिसत आहे?
100% छत्रपती शिवाजी महाराज हे आमचा श्वास आहे, आमचा अभिमान आहे. असं असताना त्यांच्या अध्यासन केंद्राला विरोध करणारे या ठिकाणी जे लोक आहेत त्यांना देश एक झालेला नकोय. हे कोणत्या विचारांनी प्रेरित झाले आहेत, यांना कुठल्या ठिकाणाहून कुठले देश ऑपरेट करतात ह्याचा सगळ्याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. हे जे या डाव्या विचारांचे लोक आहेत आणि त्यांनी या मुलांना जे काही वाया घालव म्हणजे हस्तक म्हणून बनवलेलं आहे, मला असं वाटतं की अतिशय चुकीची गोष्ट आहे की देश एकत्र होण्याची भाषा करायच्या ऐवजी देशाचे तुकडे करण्याची भाषा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यासन केंद्राला विरोध करण्याची भाषा ज्या अर्थी त्यांच्या मनामध्ये रुजवली जाते, या विद्यार्थ्यांना आपण कुठे घेऊन चाललोय याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
दुसरा एक घडामोड घडली होती संसदेमध्ये, काही महिला खासदारांनी दुबे यांना घेरलं होतं, त्यांना जाब विचारला होता, अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत.
कोणत्या महिला खासदारांनी घेरलं होतं? तुम्ही प्रियंका चतुर्वेदी यांना विचारा की तुम्हाला मराठी भाषा येते का? ज्या मराठी भाषेचा उल्लेख करून त्यांचा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये आलेल्या अमराठी लोकांना मारझोड करण्याचं काम करतायत, मग ते उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, सामान्य नागरिक असतील, त्या पक्षाच्या खासदार महिलेला मराठी भाषा येते का हे विचार. त्या कधी मराठी भाषा बोलतात का ते विचारा. आधी तुमच्या खासदारांना मराठी भाषा येत नाही, पण तुम्ही इतरांवर जुलूम जबरदस्ती करायला निघालात. आणि अशी जुलूम जबरदस्ती झाल्यानंतर तुम्ही हा विचार करा की आपले जेव्हा नागरिक इतर अन्य ठिकाणी जातात, आपली मुलं समजा शिकायला किंवा आणखी नोकरीच्या निमित्ताने अन्य राज्यांमध्ये जातात आणि त्यांना मारहाण झाली तर एक पालक म्हणून आपण त्यांच्याकडे कसं पाहू? तर ही जी विद्वेषाची बीजं जी रोवली जात आहेत आपल्याच देशामध्ये आपण अन्य भाषांना अशी सापत्नपणाची वागणूक देतो. मराठी भाषा ही आपली आई असेल तर यासुद्धा इतर अन्य भाषा या सुद्धा आपल्याच भाषा आहेत, त्याही देशाला समृद्ध करणाऱ्या भाषा आहेत. तर मग प्रथम भाषा मराठी असेल तर इतर अन्य भाषांना अन्य दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरवर शिकण्यासाठी अडचण काय आहे? आणि विद्यार्थी हे जितक्या भाषा शिकतील तितक्या त्यांचं व्यक्तिमत्वाची जडणघडण चांगली होणार आहे. मेडिकल सायन्स हे सांगतं की जास्ती भाषा येणाऱ्यांना अल्झायमर सारखे रोग कमी होतात हे सांगतात. त्यांची बुद्धी शाबूत राहते, त्यांची स्मरणशक्ती शाबूत राहते, त्यांचं क्विक थिंकिंग होतं. या सगळ्या गोष्टी मेडिकल सायन्सनी सांगितल्या आहेत. आणि हे सगळं याच मुलांना शाळा द्यायला तयार आहेत, यंत्रणा सगळी तयार आहे, पालक तयार आहेत, आणि असं असताना या विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये अडथळा निर्माण करणारे हे दोन पक्ष कोणते असा माझा सवाल आहे.
बरोबर. तुम्ही आता म्हणाल प्रियंका चतुर्वेदी यांना मराठी येते का, परंतु व्यापारी सुद्धा काही राजकारण्यांना हिंदी भाषिक लागतात, खासदार सुद्धा हिंदी भाषिक लागतात, नेमकी भूमिका कुठे गडबडते?
मला प्रश्नच नाही समजला.
व्यापारी सुद्धा म्हणजे बिझनेस पार्टनर सुद्धा हिंदी भाषिक असतात काही राजकारण्याचे काही,
ज्याचा त्याचा प्रश्न आहे. व्यवसाय हा पूर्णपणे खाजगी गोष्ट आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कुणी कोणाशी लग्न करावं, कुणी कोणाला व्यवसायामध्ये भागीदार घ्यावं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सक्ती नाही, संविधानाने त्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये कोणीच अडवू शकत नाही कोणाला. धन्यवाद.
बिलकुल, तर हा मुद्दा आहे, परंतु सवाल हा उपस्थित केलेला आहे की प्रियंका चतुर्वेदी यांना मराठी भाषा येते का? मेधा कुलकर्णी भाजपच्या खासदार आहेत, त्यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. आणि त्याचबरोबर दुर्दैवी आहे की JNU मधले विद्यार्थ्यांना हस्तक बनवलं जात आहे असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन सत्यम सह Ramraj Shinde, NDTV, JNU, Delhi.